नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात सर्वजण? मजेत ना? चला तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला पालकापासून नवीन रेसिपी बनवायला शिकवणार आहे. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, काही लसूण पाकळ्या 4 घेतलेल्या आहेत, थोडेसे जिरे आणि ओवा हातावर चोळून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आता नमक टाकायचं आहे आपल्याला चवीपुरते. आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. थोडंसं मोठं वाटले गेलेलं आहे, त्यासाठी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला परत एकदा मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये गव्हाचे पीठ, मी 2 प्लेट घेतलेले आहे, तुम्हाला तुमच्यानुसार घ्या किती घ्यायचे ते. आणि 1 प्लेट ज्वारीचं पीठ आणि थोडंसं हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. हे पहा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो आणि जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला ते टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. आणि सर्व एकजीव करून घ्यायचे आहे पूर्ण. पाणी टाकू टाकू आपल्याला जर याच्यामध्ये कमी वाटत असेल मिश्रण तर पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून स्वच्छ भांडं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे अशा प्रकारे. परत आणखीन थोडंसं साधं पाणी टाकून मळून घ्यायचे आहे आपल्याला हे पीठ. एकदम एकही गुठळी नाही राहिली पाहिजे याच्यामध्ये. अशा प्रकारे मिश्रण चांगलं करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि नमक टाकून घ्यायचे आहे आणि एक 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहे बाजूला. चला तर मग 10 मिनिट इथं आपलं मिश्रण रेस्ट करून झालेलं आहे. आता गॅस चालू करून त्याच्यावर तवा ठेवायचा आहे आणि एका छोट्याशा कांद्याने त्याच्यावर तेल पसरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मी इथं तीळ घेतले आहेत वरी टाकायला त्याच्यावरती, आणि कोथिंबीर टाकायची राहिली होती मिश्रणामध्ये म्हणून इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चिरून. हे पहा आपलं मिश्रण तयार आहे. तवा इकडे गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यावर हे मिश्रण टाकून घेऊ. हे पहा अशा प्रकारे थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि ते नंतर परत पसरून घ्यायचं आहे. आपण जसा डोसा पसरतो ना तसं हे बॅटर फिरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता ह्याच्यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत पांढरे. हे पहा. आणि सगळीकडून चमचा फिरून घ्यायचा आहे, कारण खाली चिकटलं गेलं नाही पाहिजे, नाहीतर आपली धिरडी तुटू शकते. त्यामुळे हे पहा अशा प्रकारे सगळ्या बाजू खुल्या करून घ्यायच्या आहेत आणि पलटून घ्यायचं आहे. हे पहा, हे धिरडं तुम्ही परत तुम्हाला जर वरतून कच्चा आहे असं वाटत असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकता. खालून पण तसं चमचा घालून पलटी मारून घ्यायचं आहे अशा प्रकारे. चला तर मग आपलं एकदम पौष्टिक असा आहार तयार आहे. चला तर मग चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही याला आचारसोबत, केचपसोबत, जॅमसोबत पण खाऊ शकता. चला तर मग आणि दह्यासोबत पण खाऊ शकता. बाय.